इचलकरंजी आरटीओसाठी शहापुरात स्वतंत्र भूखंड मंजूर, एकसष्ट कोटींचा निधी मंजूर, आमदार डॉक्टर आवाडे यांच्या पाठपुराव्याला यश. इचलकरंजी येथील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयासाठी शहापूर येथील गट क्रमांक चारशे अडुसष्ट हा शासकीय भूखंड देण्याचे आदेश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले आहेत. या ठिकाणी कार्यालयाने इमारत, स्वयंचलित ऑटोमॅटिक टेस्टिंग केंद्र एटीसी आणि automated driving test track A D T T उभारण्यासाठी एकूण एकसष्ट कोटी रुपयांचा निधीही मंजूर करण्यात आला आहे. ही बैठक आमदार डॉक्टर आमदार राहुल आवाडे यांच्या मागणीवरून मुंबईतील विधानभवन येथे झाली. बैठकीस परिवहन आयुक्त, प्रादेशिक परिवहन अधिकारी, जिल्हाधिकारी अमोल येडगे व इचलकरंजी महापालिका आयुक्त पल्लवी पाटील यांनी सहभाग घेतला. हातकणंगले व शिरोळ तालुक्यात कोल्हापूर जिल्ह्यातील पंचेचाळीस टक्के वाहने असून इचलकरंजीत अद्यापही सुसज्ज पासिंग ट्रॅक व सुविधा नव्हत्या. त्यामुळे वाहनधारकांना कोल्हापूरपर्यंत जावे लागत होते. सद्यस्थितीत आरटीओ कार्यालय शहापूर येथील विश्रामगृहात सुरू असून ती जागा अपुरी पडत होती. नवीन स्थळावर स्वतंत्र इमारत व अत्याधुनिक सुविधा उभारल्याने स्थानिक वाहनधारकांना दिलासा मिळणार आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.